घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली. या स्फोटात एक महिला जखमी झाली आहे, तर घरातील सामान जळून खाक झालंय. घरगुती सिलेंडरमधनं गॅस गळती झाल्यानं हा स्फोट झाल्याची माहिती मिळाली. महिला जखमी झाली आहे, सिलेंडरचा स्फोट झाला, गॅस गळती झाल्यानं महिला जखमी झाली आहे, गॅस गळती झाल्यानं सिलेंडरचा स्फोट झालाय.
Nanded लोकसभा मतदारसंघातील Nanded शहरासह सर्व तालुक्यांना पाईपलाईनद्वारे सीएनजी घरेलू गॅसचं कनेक्शन प्रत्येक नागरिकाच्या घरापर्यंत जोडण्यासाठी 1200 कोटी रुपयांचा प्रकल्प निधी मंजूर झाला असून लवकरच या कामाची सुरुवात होणार आहे.
खासदार Chikhalikar साहेबांमुळे Nanded बदलतंय, Nanded पुढे जातंय.
मोदीजींच्या विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि Nanded चं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी पुन्हा एकदा माननीय Prataprao Chikhalikar यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.